गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. पांडव नगरी पद्मालयात 2026ची सर्वात मोठी मंगळ चतुर्थी उत्साहात साजरी. सागर एस भोसले, न्यूज रिपोर्टर, अदालत टाइम्स. उजव्या डाव्या मुखाच्या गणरायाचे पहाटेपासून हजारो भाविकांनी घेतले दर्शन. एरंडोल तालुक्यातील पांडवनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाभारतकालीन श्री क्षेत्र पद्मालय येथील पुरातन श्री गणेश मंदिरात 2026ची सर्वात मोठी मंगळ चतुर्थी भक्तिभावात आणि अद्भुतपूर्ण उत्साहात साजरी झाली. पहाटे 4 वाजेपासून भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावलेल्या होत्या. तब्बल 4 ते 5 तास संयमाने प्रतीक्षा करून हजारो भाविकांनी उजव्या व डाव्या मुखाच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. मंदिर परिसरात जय श्री गणेशाय नमःच्या घोषात, गजरात भक्तिरस ओसंडून वाहत होता. दुरून दुरून आलेल्या भाविकांनी बाप्पाच्या दर्शनाने मनोभावे आनंद व्यक्त केला. मान्यता आहे की पद्मालयात आलेल्या भाविकांच्या इच्छा, मनोकामना, आकांक्षा पूर्ण होतात. त्यामुळे मंगळ चतुर्थीला येथे विशेष गर्दी पाहायला मिळते. या पवित्र सोहळ्यादरम्यान मंदिरातील कर्मचारी आणि पोलीस प्रशासनाने उत्कृष्ट नियोजन करून भाविकांना शिस्तबद्ध व सुरक्षित दर्शन मिळावे यासाठी मोलाचे सहकार्य केले. गर्दी असूनही शांतता, स्वच्छता आणि सुव्यवस्था राखली गेली. यामुळे भाविकांनी समाधान व्यक्त केले. भक्ती, श्रद्धा आणि सेवाभाव यांचा संगम असलेली ही मंगळ चतुर्थी पद्मालयात अविस्मरणीय ठरली. याचबरोबर बातमीपत्र संपले.